प्राचीन इतिहास, Ancient History. Sindhu संस्कृती आणि वैदिककाळ. एक. प्रश्न, सिंधू संस्कृतीच्या लोकांच्या आहारामध्ये कोणत्या धान्याचा समावेश नव्हता? उत्तर, डाळी, पल्सेस. ते गहू, जव, तीळ यांचे उत्पादन घेत असत. दोन. प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील सर्वात मोठे धान्य कोठार, ग्रॅनरी, कोठे आढळले आहे? उत्तर, हडप्पा. मोहेंजोदडो येथे मोठे स्नानागृह आढळले. तीन. प्रश्न, गाय, गौ या प्राण्याचा उल्लेख ऋग्वेदामध्ये कोणत्या नावाने केला गेला आहे? उत्तर, अघ्न्या, ज्याला मारले जाऊ शकत नाही. चार. प्रश्न, उपनिषदे कोणत्या विषयांवर आधारित आहेत? उत्तर, तत्वज्ञान, फिलॉसॉफी. पाच. प्रश्न, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणत्या उपनिषदातून घेतले आहे? उत्तर, मुंडक उपनिषद. सहा. प्रश्न दहा, राजांचे युद्ध दसरजना वार कोणत्या नदीच्या काठी झाले होते? उत्तर, परुष्णी, आधुनिक रावी नदी. महाजनपद आणि मगध. सात. प्रश्न, गौतम बुद्धांनी आपले पहिले प्रवचन धर्मचक्र प्रवर्तन कोठे दिले? उत्तर, सारनाथ. आठ. प्रश्न, वर्धमान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थंकर होते? उत्तर, चोवीसावे, शेवटचे. नऊ. प्रश्न, महाजनपदांपैकी सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते ज्याने इतर महाजनपदांना जिंकले? उत्तर, मगध. दहा. प्रश्न, जैन धर्मातील त्रिरत्ने, थ्री ज्युअल्स कोणती आहेत? उत्तर, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र. मौर्य काळ. अकरा. प्रश्न, चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात आलेला ग्रीक दूत कोण होता ज्याने इंडिका ग्रंथ लिहिला? उत्तर, मेगॅस्थेनिस. बारा. प्रश्न, कौटिल्य, चाणक्य यांनी लिहिलेला अर्थशास्त्र हा ग्रंथ प्रामुख्याने कोणत्या विषयावर आधारित आहे? उत्तर, राजकारण आणि प्रशासन, स्टेट क्राफ्ट अँड ॲडमिनिस्ट्रेशन. तेरा. प्रश्न, सम्राट अशोकच्या शिलालेखांची लिपी, स्क्रिप्ट सर्वप्रथम कोणी वाचली? उत्तर, जेम्स प्रिन्सेप, जेम्स प्रिन्सेप. चौदा. प्रश्न, मौर्य साम्राज्याच्या प्रशासनात कर, टॅक्स गोळा करणाऱ्या अधिकाऱ्याला काय म्हणत असत? उत्तर, समाहर्ता. पंधरा. प्रश्न, अशोकच्या कोणत्या शिलालेखात कलिंग युद्धाचा उल्लेख आहे? उत्तर, तेरावा शिलालेख, मेजर रॉक एडिक्ट तेरा. मौर्योत्तर काळ आणि गुप्त काळ. सोळा. प्रश्न, सातवाहन राजघराण्याची राजधानी कोणती होती? उत्तर, पैठण प्रतिष्ठान. सतरा. प्रश्न, भारताचा नेपोलियन म्हणून कोणत्या गुप्त राजाला ओळखले जाते? उत्तर, समुद्रगुप्त. अठरा. प्रश्न, चिनी प्रवासी फाहियान एफ ए हियन कोणत्या गुप्त राजाच्या काळात भारतात आला होता? उत्तर, दुसरा चंद्रगुप्त, विक्रमादित्य. एकोणीस. प्रश्न, गुप्त काळातील प्रसिद्ध गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ कोण होते ज्यांनी सूर्यसिद्धांत ग्रंथ लिहिला? उत्तर, आर्यभट्ट. वीस. प्रश्न, गुप्त राजघराण्याचे राजचिन्ह, रॉयल एम्ब्लेम काय होते? उत्तर, गरुड. हर्ष आणि दक्षिण भारत. एकवीस. प्रश्न, हर्षचरित आणि कादंबरी या ग्रंथांचा लेखक आणि राजा हर्षवर्धनच्या दरबारातील कवी कोण होता?
उत्तर, बाणभट्ट. बावीस. प्रश्न, ऐहोळे शिलालेख, ऐहोल इन्स्क्रिप्शन कोणत्या चालुक्य राजाच्या विजयांचे वर्णन करतो? उत्तर, दुसरा पुलकेशी. तेवीस. प्रश्न, राष्ट्रकूट राजघराण्याचा संस्थापक कोण होता? उत्तर, दंतीदुर्ग. चोवीस. प्रश्न, संगम साहित्य कोणत्या भाषेमध्ये लिहिले गेले? उत्तर, तमिळ. पंचवीस. प्रश्न, कविराज मार्ग हा कन्नड भाषेतील पहिला साहित्यग्रंथ कोणत्या राजाने लिहिला? उत्तर, अमोघवर्ष पहिला, राष्ट्रकूट राजा. स्थापत्य आर्किटेक्चर. लेण्यांचे स्थापत्य. सव्वीस. प्रश्न, एलोरा येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणत्या राजघराण्याने बांधले? उत्तर, राष्ट्रकूट. पहिला कृष्ण. सत्तावीस. प्रश्न, अजिंठा आणि एलोरा ही लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? उत्तर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. अठ्ठावीस. प्रश्न, कार्ले लेणी महाराष्ट्र येथे कोणत्या धर्माशी संबंधित सर्वात मोठे चैत्यगृह प्रेयर हॉल आहे? उत्तर, बौद्ध धर्म. एकोणतीस. प्रश्न, जैन धर्माशी संबंधित इंद्रसभा लेणी कोणत्या ठिकाणी आढळते? उत्तर, एलोरा. तीस. प्रश्न, एलिफंटा लेण्यांमध्ये कोणत्या देवतेची त्रिमूर्ती त्रिमूर्ती प्रसिद्ध आहे? उत्तर, भगवान शिव. मंदिर स्थापत्य. एकतीस. प्रश्न, दक्षिण भारतातील मंदिर स्थापत्याची प्रमुख शैली कोणती आहे? उत्तर, द्रविड शैली. बत्तीस. प्रश्न, उत्तर भारतातील मंदिर स्थापत्याची प्रमुख शैली कोणती आहे? उत्तर, नागर शैली. तेहत्तीस. प्रश्न, विमान विमाना हा घटक प्रामुख्याने कोणत्या मंदिर शैलीत आढळतो? उत्तर, द्रविड शैली. चौतीस. प्रश्न, शिखर शिखारा हा घटक प्रामुख्याने कोणत्या मंदिर शैलीत आढळतो? उत्तर, नागर शैली. पस्तीस. प्रश्न, वेसर शैली वेसारा स्टाईल ही कोणत्या दोन शैलींचे मिश्रण आहे? उत्तर, नागर आणि द्रविड शैली. छत्तीस. प्रश्न, खजुराहो येथील प्रसिद्ध मंदिर समूह कोणत्या राजघराण्याने बांधला? उत्तर, चंदेल. सदतीस. प्रश्न, पुरी ओडिशा येथील जगन्नाथ मंदिराची शैली कोणती आहे? उत्तर, कलिंग शैली, नागर शैलीचा प्रादेशिक प्रकार. अडतीस. प्रश्न, महाबलीपुरम ममल्लापुरम येथील एकाश्मरथ मंदिरे मोनोलिथिक राथास कोणत्या राजघराण्याने बांधली? उत्तर, पल्लव. नरसिंहवर्मन पहिला. एकोणचाळीस. प्रश्न, तंजावरचे बृहदीश्वर मंदिर बृहादीश्वरा टेम्पल कोणत्या चोल राजाने बांधले? उत्तर, राजराज चोल पहिला. चाळीस. प्रश्न, मंदिराच्या प्रवेशद्वारावरील उंच गोपुरांसाठी गोपुरम्स कोणते राजघराणे प्रसिद्ध होते? उत्तर, चोल आणि विजयनगर. एक्केचाळीस. प्रश्न, पत्तदकल कर्नाटक येथील मंदिर समूह कोणत्या स्थापत्य शैलींच्या मिश्रणासाठी ओळखला जातो? उत्तर, नागर आणि द्रविड शैली. बेचाळीस. प्रश्न, सांचीचा स्तूप आणि भरहुतचा स्तूप हे कोणत्या राजघराण्याच्या काळात बांधले गेले? उत्तर, मौर्य आणि शुंग. त्रेचाळीस. प्रश्न, गुप्तकालीन भारतातील वीट ब्रिक वापरून बांधलेले मंदिर कोणते आहे? उत्तर, भीतरगाव मंदिर, कानपूर, उत्तर प्रदेश.
कला, आर्ट, मूर्तिकला आणि चित्रकला. चव्वेचाळीस. प्रश्न, नृत्य करणारी मुलगी, डान्सिंग गर्ल ही कांस्य मूर्ती कोणत्या संस्कृतीतील आहे? उत्तर, सिंधू संस्कृती, मोहेंजो दडो. पंचेचाळीस. प्रश्न, गांधार कला शैलीवर कोणत्या विदेशी कलेचा प्रभाव आहे? उत्तर, ग्रीक, रोमन, इंडो ग्रीक. सेहेचाळीस. प्रश्न, गांधार आणि मथुरा कलाशैलीत कोणाच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात आढळतात? उत्तर, भगवान बुद्ध. सत्तेचाळीस. प्रश्न, अजिंठा लेण्यांमधील चित्रे कोणत्या तंत्राने रंगवलेली आहेत? उत्तर, फ्रेस्को, फ्रेस्को किंवा भित्तिचित्र तंत्र. अठ्ठेचाळीस. प्रश्न, अजिंठा येथील चित्रकला प्रामुख्याने कोणाशी संबंधित कथांवर आधारित आहे? उत्तर, जातक कथा, बुद्धांच्या मागील जन्माच्या कथा. एकोणपन्नास. प्रश्न, पद्मपाणी बोधिसत्व हे जगप्रसिद्ध चित्र कोणत्या लेण्यात आहे? उत्तर, अजिंठा लेणे क्र. एक. पन्नास. प्रश्न, गुप्तकालीन मूर्तिकलेचे उत्कृष्ट उदाहरण म्हणून कोणते शिल्प ओळखले जाते? उत्तर, सारनाथ येथील बसलेले बुद्ध, सीटेड बुद्धा. एक्कावन्न. प्रश्न, तंजावर टँजोर चित्रकला कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, सोनेरी काम आणि रत्नांचा वापर. बावन्न. प्रश्न, सोल राजवटीतील उत्कृष्ट कलाकृती नटराज नाताराजा ही कशाची मूर्ती आहे? उत्तर, कांस्य, ब्रॉन्झ. संगीत आणि नृत्य. त्रेपन्न. प्रश्न, संगीताशी संबंधित भारतीय वेद कोणता आहे? उत्तर, सामवेद. चौपन्न. प्रश्न, भरतमुनींच्या नाट्यशास्त्र ग्रंथाचा संबंध प्रामुख्याने कशाशी आहे? उत्तर, नृत्य, संगीत आणि नाट्यकला. पंचावन्न. प्रश्न, कथ्थक हे शास्त्रीय नृत्य कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे? उत्तर, उत्तर भारत, उत्तर प्रदेश. छप्पन्न. प्रश्न, दक्षिणेकडील कथ्थकली या नृत्यप्रकाराचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? उत्तर, केरळ. साहित्य, लिटरेचर. संस्कृत साहित्य. सत्तावन्न. प्रश्न, संस्कृत भाषेतील पहिला व्याकरण ग्रंथ अष्टाध्यायी अष्टाध्यायी कोणी लिहिला? उत्तर, पाणिनी. अठ्ठावन्न. प्रश्न, अभिज्ञान शाकुंतलम या नाटकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, कालिदास. एकोणसाठ. प्रश्न, मुद्रा राक्षस मुद्रा राक्षासा हे राजकीय नाटक कोणी लिहिले? उत्तर, विशाखदत्त. साठ. प्रश्न, मृच्छकटिकम लहान मातीची गाडी या नाटकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, शूद्रक. एकसष्ट. प्रश्न, पंचतंत्र या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? उत्तर, विष्णू शर्मा. बासष्ट. प्रश्न, हितोपदेश या ग्रंथाचा लेखक कोण आहे? उत्तर, नारायण पंडित. त्रेसष्ट. प्रश्न, मेघदूतम मेघदूतम हे खंडकाव्य कोणी लिहिले? उत्तर, कालिदास. चौसष्ट. प्रश्न, अमरकोश संस्कृत शब्दकोश कोणी तयार केला? उत्तर, अमरसिंह, दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या दरबारातील नवरत्न. पासष्ट. प्रश्न, वराहमिहीर यांनी लिहिलेला खगोलशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रावरील ग्रंथ कोणता आहे? उत्तर, बृहत्संहिता बृहत्संहिता. सहासष्ट. प्रश्न, नागानंद हे नाटक कोणत्या राजाने लिहिले होते? उत्तर, हर्षवर्धन.
प्रादेशिक साहित्य. सदुसष्ट. प्रश्न, राजतरंगिणी या ग्रंथाचा लेखक कोण आहे आणि त्यात कशाचा इतिहास आहे? उत्तर, कल्हण, काश्मीरचा इतिहास. अडुसष्ट. प्रश्न, तिरुक्कुरल तिरुक्कुरल हा तमिळ भाषेतील तमिळ वेद म्हणून ओळखला जाणारा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, तिरुवल्लुवर तिरुवल्लुवर. एकोणसत्तर. प्रश्न, शिलप्पादिकारम सिलप्पादिकारम या तमिळ महाकाव्याचे लेखक कोण आहेत? उत्तर, इलांगो अडिगल इलांगो अडिगल. सत्तर. प्रश्न, कविराज मार्ग कन्नड भाषेतील पहिला साहित्यग्रंथ कोणत्या राजाने लिहिला? उत्तर, अमोघवर्ष पहिला, राष्ट्रकूट राजा. एकाहत्तर. प्रश्न, मिलिंदपन्ह हा बौद्ध ग्रंथ कोणत्या भाषेत आहे आणि तो कोणाशी संबंधित आहे? उत्तर, पाली भाषा, राजा मिलिंद आणि बौद्ध भिक्षू नागसेन यांच्यातील संवाद. बहात्तर. प्रश्न, गाथा सप्तशती गाथा सप्तशती हा प्राकृत भाषेतील ग्रंथ कोणत्या सातवाहन राजाने लिहिला? उत्तर, हाल हला. विविध तथ्य आणि संकल्पना. त्र्याहत्तर. प्रश्न, प्राचीन भारतातील श्रेणी श्रेणी म्हणजे काय? उत्तर, व्यापारी आणि कारागीर यांच्या संघटना, गिल्ड्स. चौऱ्याहत्तर. प्रश्न, सम्राट अशोकने बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी कोणाला श्रीलंकेला पाठवले होते? उत्तर, महिंद्र आणि संघमित्रा, मुलगा आणि मुलगी. पंचाहत्तर. प्रश्न, नालंदा विद्यापीठाची स्थापना कोणत्या गुप्त राजाने केली? उत्तर, कुमारगुप्त पहिला. शहात्तर. प्रश्न, प्राचीन भारतीय औषधशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, चरक, चरक संहिताचे लेखक. सत्याहत्तर. प्रश्न, अष्टांग हृदय अष्टांग हृदया या वैद्यग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर, वाग्भट वग्भाटा. अठ्ठ्याहत्तर. प्रश्न, कोणत्या बौद्ध परिषदेत बौद्ध धर्माचे हीनयान आणि महायान या दोन पंथांमध्ये विभाजन झाले? उत्तर, चौथी बौद्ध परिषद, कनिष्कच्या काळात. एकोणऐंशी. प्रश्न, प्राचीन भारतातील भूदान जमीनदान देण्याची प्रथा कोणत्या राजघराण्याने सुरू केली? उत्तर, सातवाहन. ऐंशी. प्रश्न, हर्षवर्धनच्या दरबारात आलेला प्रसिद्ध चिनी प्रवासी कोण होता? उत्तर, ह्युएन सांग ह्युएन सांग. एक्क्याऐंशी. प्रश्न, वेसर शैलीचे उत्कृष्ट उदाहरण म्हणून कोणत्या राजघराण्याचे मंदिर स्थापत्य ओळखले जाते? उत्तर, चालुक्य आणि होयसळ होयसला. ब्याऐंशी. प्रश्न, गुप्त काळामध्ये दिनार हे नाणे कशापासून बनवलेले होते? उत्तर, सोने, गोल्ड. त्र्याऐंशी. प्रश्न, प्राचीन काळी सोपारा वसईजवळ हे बंदर कशासाठी प्रसिद्ध होते? उत्तर, व्यापारी केंद्र आणि बौद्ध धर्माचे केंद्र. चौऱ्याऐंशी. प्रश्न, बोधिसत्व बोधिसत्वा ही संकल्पना कोणत्या बौद्ध पंथाशी संबंधित आहे? उत्तर, महायान. पंच्याऐंशी. प्रश्न, हडप्पाकालीन मातीची भांडी पॉटरी कोणत्या रंगाची होती? उत्तर, लाल आणि काळी, रेड अँड ब्लॅक. शहाऐंशी. प्रश्न, मौर्यकालीन सारनाथ स्तंभ हे कशाचे उत्कृष्ट उदाहरण आहे? उत्तर, मौर्यकालीन मूर्तिकला आणि पॉलिश केलेले दगडी स्तंभ. सत्याऐंशी. प्रश्न, अभिलेख इन्स्क्रिप्शन अभ्यासाच्या शास्त्राला काय म्हणतात? उत्तर, अपिग्राफी अपिग्राफी.
अठ्ठ्याऐंशी. प्रश्न, दशकुमार चरित या ग्रंथाचा लेखक कोण आहे? उत्तर, दंडी, डँडिन. एकोणनव्वद. प्रश्न, कोणत्या प्राचीन भारतीय विद्यापीठाला महायान बौद्ध धर्माचे केंद्र मानले जाते? उत्तर, नालंदा विद्यापीठ. नव्वद. प्रश्न, उत्तर मेरूर शिलालेख, उत्तिरामेरूर इन्स्क्रिप्शन कोणत्या प्रशासकीय व्यवस्थेची माहिती देतो? उत्तर, चोलकालीन स्थानिक स्वराज्य, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट. एक्क्याण्णव. प्रश्न, कोणत्या प्राचीन राजाने कविराज ही पदवी धारण केली होती? उत्तर, समुद्रगुप्त. ब्याण्णव. प्रश्न, बृहत कथामंजरी, बृहट कथामंजरी या ग्रंथाचा लेखक कोण आहे? उत्तर, क्षेमेंद्र, क्षेमेंद्रा. त्र्याण्णव. प्रश्न, कोणत्या सातवाहन राजाने वेदांचा आश्रयदाता, प्रोटेक्टर ऑफ वेडास ही पदवी धारण केली? उत्तर, गौतमीपुत्र सातकर्णी. चौऱ्याण्णव. प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील कालीबंगन हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठी होते? उत्तर, घग्गर. पंच्याण्णव. प्रश्न, गुप्तकाळात भाग, भागा म्हणजे काय होते? उत्तर, शेतकऱ्यांकडून घेतलेला जमिनीचा कर, उत्पादनाचा एक छेद सहावा भाग. शहाण्णव. प्रश्न, पल्लव राजा महेंद्रवर्मन पहिला याने लिहिलेले प्रसिद्ध नाटक कोणते? उत्तर, मत्तविलास प्रहसन, मत्तविलासा प्रहासना. सत्त्याण्णव. प्रश्न, भारतातील कोणत्या प्राचीन कलाशैलीत बुद्धांचे केस कुरळे दाखवले आहेत? उत्तर, गांधार कला शैली. अठ्ठ्याण्णव. प्रश्न, चाणक्याचे दुसरे नाव काय होते? उत्तर, विष्णुगुप्त आणि कौटिल्य. नव्याण्णव. प्रश्न, इल्मपूर हे प्राचीन नाव कोणत्या शहराचे होते? उत्तर, एलोरा. शंभर. प्रश्न, कोणत्या प्राचीन राजाच्या दरबारात नवरत्ने, नाईन जेम्स होते? उत्तर, दुसरा चंद्रगुप्त विक्रमादित्य.